भाजप नेते तथा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर जिल्ह्यात दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुधीर पारवे यांच्या प्रचारसभेत गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र पूर्ववत करणे, वाढीव कुटुंब पॅकेज देणे, शेतीला वाढीव भाव मिळणे आणि इतर मागण्या माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या मागण्यांची पूर्तता भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी करावी, अशी मागणी अर्जुनी पुनर्वसनचे उपसरपंच शेषराज रामटेके यांनी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता दरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर यांना दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.
आपलं सरकार आहे. तुम्ही ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत, मग त्या ठिकाणी विशेषतः धरणग्रस्त प्रमाणपत्र पूर्ववत देण्याच्या संदर्भातली जी मागणी आहे, आचारसंहिता संपून पुन्हा आपलं सरकार आलं, ही मागणी मी मान्य करणार म्हणजे करणार. आणि त्यासोबत वाढीव कुटुंबांना त्या ठिकाणी जो काही मोबदला मिळायला पाहिजे होता तो अनेक कुटुंबांना मिळालेला नाही, तो देखील आपण देऊ.